सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागानं मान्यता दिली आहे. या कॉलेजमध्ये 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी 40 विद्यार्थी क्षमतेसह नवीन GNM अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत राज्य शासनाचे उपसचिव डॉक्टर तुषार पवार यांनी आदेश काढले आहेत. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू करण्याची मागणी होत होती. याबाबतचा प्रस्ताव राज्य शुश्रूषा परावैद्यक शिक्षण मंडळाकडून राज्य शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास रुग्णालय सक्षम आहे का याची मुंबईच्या वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालयामार्फत तपासणी करण्यात आली होती. त्याच्या अहवालात नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास आयजीएम सक्षम असल्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी 40 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. याबाबत राज्य शासनाचे उपसचिव डॉक्टर तुषार पवार यांनी आदेश काढले आहेत. या रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू करण्यासाठी आमदार राहुल आवाडे पाठपुरावा करत होते. आता शासनानं नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास मान्यता दिल्यानं लवकरच हे कॉलेज सुरू होणार आहे.